नमस्कार मंडळी, चला तर आज आपण तिळगुळापासून मस्त 1 ते 1.5 महिना टिकणारे तिळगुळाचे खमंग आणि कुरकुरीत असे पापड किंवा पातळ पापडी तयार करणार आहोत. तर इतकी जास्त पातळ होते, बघू शकता ह्याच्यामधून माझा हातसुद्धा दिसतोय, अगदी कागदासारखी पातळ आहे आणि महिना ते 1.5 महिनाभर टिकते सुद्धा, खराब होत नाही. तर आता मकर संक्रांती येते किंवा हिवाळा सुरू आहे, तर हिवाळ्यामध्ये तिळगुळ आपण अवश्य खाल्ले पाहिजे, त्यासाठी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. रेसिपीसाठी फक्त 2 साहित्य लागणार आहे, तीळ आणि गूळ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे चिरून एक वाटी, छोटी वाटी घेतली आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपण एक वाटी तीळ घेतलेले आहेत. गूळ थोडासा 1 चमचाभर जास्त घातला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला इथे एक थोडीशी पूर्वतयारी करून ठेवायची आहे, म्हणजे ऐनवेळी आपली गडबड होणार नाही. एक अशा पद्धतीचे व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीचे तुम्हाला आयताकृती बटर पेपर किंवा मग जो पार्चमेंट पेपर असतो त्याचे तुकडे करून घ्यायचे, 4 ते 5 किंवा एक जरी करून ठेवला तरीही काही हरकत नाही. आणि जर तुम्ही बटर पेपर वापरणार असाल तर मग तुम्हाला इथे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, कारण बटर पेपरला थोडंसं गरम हे मिश्रण असल्यामुळे चिटकू शकतं. तर आधीच ही तयारी करून ठेवली तर मग ऐनवेळी गडबड होत नाही, कारण हे पापडाचं मिश्रण असतं, आपल्याला पटापट ह्या ज्या पापड्या आहेत किंवा तीळ पापड आहेत ते लाटायला लागतात. त्यावेळेस मग हे जर काम करायला गेलं तर मिश्रण घट्ट होतं, म्हणून आधीच ही पूर्वतयारी करून ठेवायची. आणि मंडळी, जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर आपण प्लास्टिकच्या शीटवरती सुद्धा हे पापड मस्तपैकी इझिली लाटू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, फक्त थोडंसं जाड असलेली प्लास्टिकची शीट किंवा कुठलीही प्लास्टिकची पिशवी तुम्ही वापरू शकता. थोडीशी जाड असली पाहिजे, खूप जास्त पातळ नको, कारण मिश्रण गरम असणार आहे त्यासाठी. तर आता याला सुद्धा मी तुपाचा हात लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे मी तीळ घेतलेत आणि चिरून घेतलेला गूळसुद्धा घेतलेला आहे. समप्रमाणात घ्यायचे, गूळ थोडासा 1-2 खडा याच्यामध्ये जास्त असेल तरी चालेल, पण तीळ जास्त घेऊ नका, नाहीतर मग आपले जे पापड आहेत ते नंतर चिरतात किंवा फाटतात. त्यानंतर सगळ्यात अगोदर आपण इथे हे जे तीळ आहेत ते भाजून घेणार आहोत. मी इथे जे गावरान तीळ किंवा गावठी तीळ मिळतात ते घेतलेले आहे. थोडंसं पिवळसर याचा रंग असतो. जर तुमच्याकडे पॉलिश अनपॉलिश कुठलेही मार्केटमधले तीळ तुम्हाला वापरायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. भाजत असताना कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाहीये, मंद गॅसवरती तुम्हाला 4 ते 5 मिनिटांसाठी तीळ मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे. ही गॅसची फ्लेम हाय केली किंवा मग आपण जर याला सतत अशा चमच्याने हलवत नाही राहिलो तर मग तिळाला थोडासा कडवट किंवा करपट असा वास लागतो, थोडीशी चव त्याची कडवट येऊ शकते, म्हणून सतत याला मिक्स करत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिटातच आपले तीळ मस्त खरपूस इथे भाजून तयार आहेत. बघू शकता थोडेसे फुललेले सुद्धा आहेत. आता आपण हे जे भाजलेले तीळ आहेत एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता आपण गूळ इथे वितळवून घेणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये अर्धा चमचा फक्त साजूक तूप घालायचे. या पापडांसाठी किंवा हे तीळ पापड तयार करण्यासाठी अजिबात जास्त तूपसुद्धा लागत नाही. तर आता तूप वितळलं की याच्यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घातलेला आहे. तर मंडळी, जर गुळाऐवजी तुम्हाला इथे साखर वापरायची असेल तरीसुद्धा हीच प्रोसेस आहे. एक वाटी साखर घेऊनसुद्धा अशाच पद्धतीचे कुरकुरीत पापड तुम्ही बनवू शकता. तर 4 ते 5 मिनिटातच गूळ वितळायला सुरुवात होते. इथे अजिबात पाणी घालायचं नाहीये, कारण आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे, याचा पाक तयार करायचा नाहीये. बघू शकता तर 4 ते 5 मिनिटातच अशा पद्धतीने गूळ इथे वितळायला सुरुवात झालेली आहे. आणि हे सगळं करत असताना सुद्धा गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कारण हाय फ्लेमवरती गूळ लगेचच करपू शकतो, गुळाचा रंगही बदलू शकतो, त्यासाठी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. पापडांसाठी आपला जो गूळ आहे तो वितळल्यानंतर त्याच्या पाकाची कन्सिस्टन्सी एकदम कडक झाली आहे का हे चेक करण्यासाठी पाण्यामध्ये थोडासा गूळ इथे घालून बघायचा आहे वितळलेला. तर हा अजूनही चिकट आहे, कडक झालेला नाही आहे, काचेसारखा याचा आवाज येतो, काचेसारखा तुटला जातो. त्यानंतर पापडांसाठी हे मिश्रण तयार असतं. तर अजून मी 2 मिनटं शिजवून घेतलं आहे. त्यानंतर आता या पाकाची कन्सिस्टन्सी किंवा आवाज ऐकू शकता, अगदी काचेच्या बांगडीसारखा किंवा हातावरती कँडीसारखा तुटतो हा, किंवा चिक्कीसारखा आवाज येतो ह्याच्यामधून, तेव्हा समजून जायचं आता आपला पाक इथे पापड तयार करण्यासाठी तयार आहे. त्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची, अजून जास्त पाक शिजवून घ्यायचा नाही. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. लगेचच पटापट याच्यामध्ये तीळ घालून घेतलेले आहेत जे आपण भाजून ठेवलेले होते, आणि व्यवस्थितपणे हे सगळे तीळ या वितळलेल्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला इथे वेलची पूड घालायची असेल, जायफळ कोणाला आवडतं याच्यामध्ये ते घालायचं असेल किसून तरीसुद्धा घालू शकता. आता आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता आपण पापड बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी हे गरमागरम मिश्रण आहे, ह्या कढईतच ठेवायचं, म्हणजे आपले पापड जे आहे ते करेपर्यंत मिश्रण गरम राहील आणि पापड आपल्याला पटापटपणे व्यवस्थित लाटता येतील. तर एक चमचा भरून हे गरम असलेलं तिळगुळाचं मिश्रण मी बटर पेपरवरती घेतलं आहे, खाली पोळपाट घेतलेला आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने डबल लेअर करून आता हे व्यवस्थितपणे लाटण्याने पुढे पातळ आपल्याला तिळगुळाचे हे पापड हवेत तितकं पातळ याला लाटून घेता येतं. बघू शकता अशा पद्धतीने बटर पेपर वापरलेला आहे. जर तुमच्याकडे तो इको बेकचा किंवा ऑडीचा इको बेक पेपर असेल तो वापरला तर त्याला तूपसुद्धा लावायची गरज पडत नाही. पण जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर प्लास्टिकच्या शीटवरती सुद्धा असेच पापड कसे बनवायचे ते सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता बघू शकता एकदम पातळ असे पापड मी इथे लाटून घेतलेत. आता गरम असल्यामुळे हे पापड अजूनही नरम आहेत किंवा ज्या शेपमध्ये तुम्ही याला फोल्ड जरी केलं, याचा पापडासारखा रोल जरी केला तरीसुद्धा हे वाकतात. तर याचा आकार एकदम व्यवस्थित होण्यासाठी याला कुठल्याही चाळणीवरती ठेवायचे आहे. 5 मिनिटातच लगेचच घट्ट असे कुरकुरीत पापड तयार होतात. त्यानंतर अजून एक पापड तुम्हाला या बटर पेपरवरती लाटून दाखवते. त्यानंतर आपण प्लास्टिकच्या शीटवरती लाटून घेऊया. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, प्रमाणही एकदम सोपं आहे, जेवढे तीळ तेवढेच गूळ घ्यायचे आणि बनवायलासुद्धा खूप जास्त सोपी आहे. तर तुम्ही या मकर संक्रांतीसाठी किंवा आता हिवाळ्यामध्ये तिळगुळाचे पदार्थ खाल्ले पाहिजे तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप जास्त पटकन 10 मिनिटात तुम्ही भरपूर असे पापड बनवू शकता कुणाचीही मदत न घेता. चला आता प्लास्टिकच्या शीटवरती मी हा गरमागरम तिळगुळाच्या सारणाचा गोळा ठेवला आहे आणि वरतून डबल लेअर करून अशा पद्धतीने लाटून घेतला आहे. तर बघू शकता मिश्रण खूप जास्त गरम नाही आहे, तुम्ही हाताने सुद्धा हे सारण हाताळू शकता, व्यवस्थितपणे त्याचा गोल गोळा करून तो प्लास्टिकच्या शीटवरती ठेवू शकता. आणि हो, हे पापड तयार करताना मिश्रण जर थोडंसं थंड झालं, पापड वळता येत नसेल किंवा लाटता येत नसतील तर काय करायचं आहे, हलकीशी कढई फक्त 1 मिनिटभरासाठी गरम करायची आहे आणि लगेचच परत उरलेले पापड लाटून घ्यायचे आहेत. आपण दोन पद्धती बघितल्या, एक तर बटर पेपरवरती आणि दुसरी आपण प्लास्टिकच्या शीटवरती. पण जर तुम्हाला काहीच वापरायचं नसेल तर मस्त पोळपाट घ्या, पोळपाटाला थोडंसं तूप लावा, लाटण्याला सुद्धा थोडंसं तूप लावा आणि गरमागरम तिळगुळाच्या मिश्रणाचे तुम्ही डायरेक्ट पोळपाटावरती सुद्धा अशा पद्धतीने एकदम कागदासारखे पातळ हे पापड तयार होतात. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतीच आहे, कुठेही हा पापड खाली पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटत नाहीये, किती पातळ आहे बघू शकता. जेवढा पातळ हवा आहे तेवढा पातळ तुम्ही याला बनवू शकता. आणि हे थोडेसे गरम असल्यामुळे नरम असतात, तर एका खाली कॉटनच्या कापडावरती किंवा चाळणीवरती याला 5 मिनटं ठेवलं की लगेचच घट्ट असे कुरकुरीत मस्त 1.5 महिना टिकणारे हे जे तिळगुळाचे पापड आहेत पातळ असे तुम्ही एकदाच तयार करून स्टोअर करू शकता. तर अशा पद्धतीने ही मकर संक्रांती स्पेशल तिळगुळांच्या पापडांची रेसिपी किंवा तिळगुळाच्या पापडीची रेसिपी जी पापडापेक्षाही पातळ आहे ती रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आता हे जे पापड आहेत ते किती जास्त कुरकुरीत झालेत, तुम्हाला एक पापड इथे तोडून दाखवते, बघू शकता. याच्या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की अगदी कुरकुरीत झाला आहे आणि मस्त अजिबात नरम पडत नाहीत हे पापड. हे ठेवण्यासाठी सुद्धा एक ट्रिक वापरायची आहे. हे पापड जर तुम्हाला जास्त प्रमाणात तयार करून ठेवायचे असतील तर डब्यामध्ये एकावर एक पापड ठेवून त्याच्यामध्ये पेपरचा तुकडा किंवा बटर पेपरचे तुकडे ठेवले आणि एअरटाईट कंटेनरमध्ये डब्यामध्ये जर हे स्टोअर केले तर अजिबात पापड नरम पडत नाही. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.